खरीप हंगाम समोर असताना एप्रिल व मे महिन्यात अवकाळी पावसाने अमरावती जिल्ह्यात 15,000 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकाचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या मदतीत कपात करण्यात आली असून ही मदत आता 27 मार्च 2023च्या शासन निर्णयाप्रमाणे देण्यात येणार असून 2 हेक्टर मर्यादित आहे. प्रशासनाला त्यानुसार मदतनिधीच्या मागणीचे प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. जिरायती पिकासाठी 8,500, बागायती पिकासाठी 17,000 आणि बहुवार्षिक पिकासाठी 22,500 रुपये निकष आहेत. तर जिल्हा प्रशासनाने प्रस्ताव राज्य सरकार शासनाकडे पाठवल्यानंतर ते प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची मदत मिळणार आहे.
मी 15 तारखेपासून शेती नुकसान करतो आहे. 15 तारखेला मी ज्वारी काढली होती शेताच्या बाहेर बाया सांगून, पण अवकाळी पावसामुळं पूर्ण ओली झाली आहे आणि अशी आता त्याला कुबीर निघाले आहे.
जनसमर्थन न्यूज, अमरावती.
हे बघा, असे कुबीर निघाले आहे. आता हे कोणाच्याच कामात पडत नाही, खात्यात सुद्धा पडत नाही आणि ढोरा वासरांच्या पण कामात नाही पडत. जवळपास मला 50 क्विंटल ज्वारी झाली असती या शेतात. आजच्या FMCच्या भावाच्या हिशोबानं 3,000 रुपयाचा जरी भाव पकडला तरी 1.5 लाख रुपयाचं माझं उत्पादन होतं. आज ते पूर्णपणे मी माझं उत्पादन पाण्यामुळे, अवकाळी पाण्यामुळे पूर्ण उत्पादन माझं आज पाण्यात गेलेलं आहे. त्याच्यामुळं सरकारनं काहीतरी याच्यावर लक्ष देऊन किंवा जबाबदारी स्वीकारून या गोष्टीची काहीतरी मला मदत करावी.
5 ते 6 दिवस झाले या तिवसा तालुक्यात सतत पाऊस पडून राहिला. या पावसामुळे कांदा असो, ज्वारी असो, तीळ असो, या उत्पादनाचं इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आज आम्ही आमचे मित्र आहे प्रशांत साबळे यांच्या शेतात आलो. अक्षरशः यांची ते 1.5-2 एकराची जी ज्वारी होती ते ज्वारी पूर्ण तर ते पाण्यामुळं पूर्ण सडलेली आहे. आपण पाहतो का पूर्ण ज्वारीला कोंबा आले. आमच्या शासनाला एकच विनंती आहे का त्यांना काही ना काहीतरी मदत या शासनाने केली पाहिजे. अक्षरशः त्या इतकं मोठं नुकसान होऊन जर शासनाकडून एक सर्वेसुद्धा झालेला नाही, म्हणून आमची अशी विनंती आहे की सर्वेसुद्धा करावा आणि तातडीनं आर्थिक मदत देण्यात यावी, इतकीच आमची विनंती आहे. शेतकऱ्याचा अंत सरकारने पाहू नये, बस एवढी आमची विनंती आहे.